नमस्कार, Chitra Katkar Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण होळी स्पेशल puranpoli दाखवणार आहोत. होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी म्हटलं की puranpoli ही झालीच पाहिजे.
puranयंत्र, चाळण, मिक्सर न वापरता पुरण तयार करण्याची भन्नाट ट्रिक सांगितलेली आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका.
मी दोन ग्लास चणा डाळ घेतले, म्हणजे ही डाळ अर्धा किलो आहे. आता आपण ही तीन वेळा धुवून घेऊया. ही डाळ मी निवडून तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले. ही डाळ मी अर्धा तास भिजत ठेवलेली. इथे मी डाळ कुकरमध्ये लावते. डाळ घेतले त्या ग्लासाने मी चार ग्लास पाणी ओतते. इथे आता आपण चार ग्लास पाणी घेतलेलं, पण पाणी डाळीच्या वरती आपल्या बोटाला इतकं लागेल एवढं टाकायचं. आणि पाणी जास्त झालं तरी काही घाबरायची गरज नाही, कारण आपली डाळ चांगली मऊ शिजली पाहिजे. कुकरमध्ये पाण्याचं प्रमाण दाखवलंय, त्या प्रमाणातच पाणी ठेवा, नाहीतर जास्त पाणी झालं तर शिटी होताना कुकरमधून पाणी ओतून जाईल. आपण डाळ झटपट शिजण्यासाठी कुकरमध्ये लावतो, तुम्ही पातेल्यातही शिजवू शकता. कोणताही गोडाचा पदार्थ करतेवेळी त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, त्याच्याने तो गोडाचा पदार्थ चविष्ट होतो. थोडंसं मीठ, चिमूटभर हळद. हळद घातल्याने पुरणाला छान पिवळा रंग येतो आणि puranpoli छान पिवळी दिसते. आता आपण कुकरला झाकण लावून कुकरच्या पाच शिट्या काढूया. कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी ह्या दोन वाट्या मैदा घेते, म्हणजेच अर्धा किलो मैदा घेते. हा मैदा आपण चाळण मारून घेऊया. इथे आता अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेऊया. पाव चमचा मीठ, मीठ जास्त पण घ्यायचं नाही. थोडीशी हळद. आपण इथे पिठाला मोहन घेऊया. हे तेल कोमट करून घेतले. हे चार चमचे तेल घेतलेलं आहे.
आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. पिठाला आपण मोहन घातल्याने, मोहन म्हणजे गरम तेल घातल्याने पुरणपोळ्या छान खुसखुशीत होतात. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. पीठ आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडं पातळ मळून घ्यायचंय. दोन चमचे तेल ओतून घेते. असं आपण तेल घालून पसरवून घेऊया. पूर्वी लोक पीठ कुटून घ्यायचे. आता हे पीठ आपलं चांगलं मळून झालंय. आता मी आणखी दोन चमचे तेल घेते. तेल जास्त घालून पीठ मळल्याने puranpoli मऊ राहते. इथे आपलं पीठ चांगलं मळून झालंय. आता आपण हे अर्धा तास ठेवून देऊया. तर असं मी ह्याच्यावरती आणखी एक चमचा तेल घालते. हे असं मी तेल घालून ठेवून देते अर्धा तास. तुम्ही नाहीतर ओला कपडा घालूनही ठेवू शकता, पण तेल घातल्याने गोळा असं घेताना पोळी करायला हाताला तेल येतं आणि पीठ हाताला चिटकत नाही. झाकण लावून अर्धा तास ठेवून देऊया. इथे मी कुकरच्या पाच शिट्या घेतल्यात. आता आपली डाळ छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुमची डाळ जर शिजली नाही पाच शिट्यांमध्ये तर तुम्ही थोडं गरम पाणी करून टाका डाळीमध्ये आणि परत दोन तीन शिट्या घ्या. डाळ तुम्ही बघू शकता छान मऊ शिजले. इथे आपण डाळ चाळणीत काढून घेतले आणि त्याच्यातलं पाणी छान नितळून घेतले, तुम्ही बघू शकता. इथे आपण डाळ नितळून घेतलेली ती गॅसवरती ठेवले. इथे मीडियम गॅसवरती डाळ गरम असतानाच फोडून घ्यायची आहे. इथे आपल्याला आता ह्या भांड्याने मॅश करून घ्यायची आहे. ह्याच्याने छान मॅश करून होते आणि अशा प्रकारे आपलं पुरण लवकर तयार होतं. इथे आपली डाळ चांगली मॅश झाल्याशिवाय गूळ घालायचं नाही. गूळ घातलं तर डाळ फुटणार नाही.
इथे तुम्ही बघू शकता आपली डाळ छान स्मूथ झालेली आहे.
इथे मी अर्धा किलो गावठी गूळ घेतलाय बारीक चिरून. तुम्ही गुळाची पावडरही वापरू शकता. आपली डाळ असेल तेवढाच गूळ घ्या, म्हणजे puranpoli परफेक्ट गोड होते. इथे आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे गूळ सतत मॅश करून घ्यायचं आहे. अशी डाळ मॅश करून तुम्हाला puranpoli बनवायची असेल तर त्यासाठी असं पसरट भांडं घ्या, त्याच्याने डाळ लवकर मॅश होते, किंवा तुम्ही पॅन घ्या. ते छान बॅटर तयार झाले. आता आपण इथे लांब हाताचा पळीता घेऊया, म्हणजे हातावर शिंतोडे उडणार नाहीत. इथे छान बॅटर तयार झालेलं आहे. मग आता ह्याच्या शिंतोडे आपल्या हातावर उडू नये म्हणून हाताला आपण असा रुमाल बांधून घ्यायचा, म्हणजे ते शिंतोडे त्या रुमालावर उडतील आणि आपल्या हाताला चटके बसणार नाहीत. इथे हे पुरण आपल्याला सतत हलवत राहायचंय, नाहीतर खाली करपेल ते. इथे आपल्याला पुरण तयार झालं की नाही ते कसं ओळखायचंय, तर आपण अशी पळी उभी करून बघायची. पळी उभी राहते म्हणजे आपलं पुरण तयार झाले, आणि पळी जर अशी पडली तर मग आणखी दोन तीन मिनिटं ते सतत हलवून घ्यायचं. इथे पुरण तयार झाले ते कसं ओळखायचं मी दुसरी पद्धत दाखवते तुम्हाला. पळीमध्ये असं पुरण घ्यायचं आणि असं पडते काय बघायचं, ते पडत नाही म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता पुरण आपलं छान तयार झालेलं आहे, एकही डाळीचा दाणा राहिलेला नाही त्याच्यामध्ये. इथे आपण एक चमचा वेलची पावडर टाकूया. वेलची पावडर शेवटलाच टाकायची, त्याच्याने पुरणाला छान सुगंध येतो. इथे आपण अर्धा जायफळ खिसून टाकूया, किंवा तुम्ही जायफळ वेलचीमध्ये वाटून घेतलात तरी चालेल. जायफळ खिसून घातल्याने जायफळाचा सुगंध छान येतो. तुम्ही बघू शकता आपलं पुरण छान तयार झालंय.
जर हे बिना वाटणाचं बिना मिक्सरचं पुरण जर आवडलं असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा.
असं तयार पुरण तुम्ही फ्रीजमध्ये आठ दिवस ठेवून कधी पाहिजे तेव्हा पुरणपोळ्या करून खाऊ शकता. इथे मी पिठाचा गोळा घेते, तो गोळा तांदळाच्या पिठामध्ये घोळून घेऊया. तुम्ही लाटायला तांदळाचं पीठ किंवा मैदा घेऊ शकता. मी या पिठाची वाटी तयार करून घेते. इथे आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. पुरणाचा गोळा पिठाच्या गोळ्यापेक्षा थोडा मोठा घ्या. पिठाच्या गोळ्यावर पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि पीठ मऊ असल्याने पुरण पटकन भरलं जातं. पुरण असं बोटाने आत सरकवून पीठ वरती येतं, मग त्या पिठाचं तोंड बंद करायचं.
हलकंसं हे दाबून घ्यायचं आणि तांदळाच्या पिठात घोळून घ्यायचं. इथे मी लादीवरच puranpoli लाटते, तुम्ही पोलीपाट वापरू शकता. हा गोळा असा हाताने हलकासा दाबून घ्यायचा म्हणजे पुरण सगळीकडे पसरतं. ते वरून थोडं पीठ टाकून मी ही पोळी लाटून घेते. तुम्ही पहिल्यांदाच puranpoli करत असाल तर तुम्ही पोलीपाटाला कॉटनचा कपडा बांधा, म्हणजे तुमची puranpoli पोलीपाटाला चिटकली जाणार नाही. पोळी लाटताना पलटी करा आणि खाली परत पीठ लावा, म्हणजे पोळी चिटकणार नाही. इथे तुम्ही बघू शकता पुरण आपला छान सगळीकडे पसरलेलं आहे. लाटायला जास्त झालेलं पीठ असं झटकून घेऊया. इथे तवा गरम झालेला आहे, तव्याला थोडं तूप लावून घेऊया. इथे puranpoli तव्यावर टाकल्यावरती खालच्या बाजूचं पीठ आहे तेही झटकून घेऊया. पोळी टाकल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची. पोळीला हलकेसे बबल्स आले की पोळीची एक बाजू पलटी करायची आणि गॅसची फ्लेम मोठी करायची. एक साईड भाजून झाले, तूप लावून घेऊया. आता आपण गॅस स्लो करून पलटी करूया. इथे तुम्ही बघू शकता आपली पोळी कशी टम्म फुगले. आता इकडे आपण तूप लावून घेऊया आणि पलटी करून पोळी काढूया. गॅसची फ्लेम मीडियम करून पोळी भाजेपर्यंत दुसरीकडे तुम्ही पोळी भरून लाटू शकता. पोळी करताना पोळीला तुपाचा वापर करायचा, म्हणजे पोळी खायला टेस्टी लागते. अशा प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या करून घेते.
अशी ही खमंग आणि खुसखुशीत puranpoli तयार आहे. पुरण न वाटता तयार केलेली ही puranpoli तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.